नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे कांदा बाजार भाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची किती आवक झालेली आहे, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेणार आहोत. त्या पहिली बाजार समिती पुणे प्रत लोकल दहा हजार एकशे आठ क्विंटलची आवक, किमान दर सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर पाच हजार चारशे चौदा क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण सातशे पन्नास तर कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर प्रत उन्हाळी पाच हजार तीनशे पंधरा क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे तर कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर पारनेर बाजार समिती प्रत उन्हाळी तीन हजार नऊशे सत्त्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर दोनशे, सर्वसाधारण एक हजार एकशे पन्नास तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहुरी बाजार समिती पाच हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर शंभर रुपये, सर्वसाधारण दर सातशे पंचवीस रुपये तर कमाल दर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.